श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 92वा सर्ग वाचूया. विलाप करणाऱ्या सीतेला त्रिजटा राक्षसी म्हणाली, देवी, विषाद करू नको. तुझे हे पतिदेव जिवंत आहेत. देवी, मी तुला अशी कित्येक महान आणि उचित कारणं सांगू शकेन की ज्यांनी हे दोन्ही बंधू श्रीराम आणि लक्ष्मण जिवंत आहेत हेच सूचित होईल. युद्धात स्वामी मारला गेला तर योद्ध्यांची मुख क्रोध आणि हर्षाच्या उत्सुकतेनं युक्त राहणं शक्य नाही. इथं या दोन्ही गोष्टी दिसतात त्या हे जिवंत आहेत हेच सुचवितात. विदेहनंदिनी, हे पुष्पक विमान मोठं दिव्य आहे. जर या दोघांचे प्राण गेले असते तर यानं तुला धारण केलं नसतं, कारण हे विधवांना धारण करीत नाही. याशिवाय जेव्हा प्रमुख वीर मारला जातो तेव्हा त्याची सेना निरुत्साही आणि निरुद्योगी होऊन कर्णधार मारला गेल्यावर नाव ज्याप्रमाणे पाण्यातच कशी प्रवाह पतित होऊन वाहत राहते तशी तीही फिरत राहते. परंतु तपस्विनी, या सेनेत कुठल्याही प्रकारचं भय आणि उद्वेग नाही. ही या दोन्ही राजकुमारांचं रक्षण करते आहे. अशा प्रकारे मी प्रेमपूर्वक तुला सांगू शकते की हे दोघे भाऊ जिवंत आहेत. म्हणून तू आता या भावी सुखाची सूचना देणारे हेतू ध्यानी घेऊन निश्चिंत हो. हे जिवंत आहेत असा विश्वास बाळग. तू या दोन्ही रघुवंशी वीरांकडे हे मारले गेलेले नाहीत अशा नजरेनंच पहा. ही गोष्ट मी तुला तुझी सखी म्हणूनच सांगते आहे. मिथिलेश कुमारी, तुझा शील स्वभाव तुझ्या निर्मळ चारित्र्यामुळं मोठा सुखदायक वाटतो आहे. म्हणूनच तू माझ्या मनात शिरकाव केला आहेस. त्यामुळं मी तुला पूर्वी कधीही खोटं सांगितलेलं नाही आणि यापुढंही कधी सांगणार नाही. या दोन वीरांना रणभूमीवर इंद्रासह संपूर्ण देव आणि असुरही जिंकू शकणार नाहीत. ती लक्षणं पाहूनच मी तुला हे सारे सांगितले आहे. मिथिलेश कुमारी, मी महान आश्चर्यकारक गंमत तर पहा. बाण लागून हे निचेष्ट पडले आहेत, तरीही ही शरीरकांती लक्ष्मी त्यांना सोडून निघून गेलेली नाही. ज्याचे प्राण निघून जातात त्या गतायुषी पुरुषाचं तोंड पाहिलं तर ते विकृत दिसतं. त्यांची तोंड तशी न दिसता सतेज दिसत आहेत. जनक किशोरी, आता तू श्रीराम आणि लक्ष्मणासाठी शोक, दुःख आणि मोह यांचा त्याग कर. हे आता मरू शकणार नाही. त्रिजटेचे हे म्हणणे ऐकून देवकन्येसारखी सुंदर मिथिलेश कुमारी सीता हात जोडून तिला म्हणाली, भगिनी, तसंच हो. मग मनोवेगी पुष्पक विमान वळवून त्रिजटा दुःखी सीतेला लंकापुरीला परत घेऊन आली. त्यानंतर त्रिजटेसह विमानातून उतरल्यावर राक्षसी तिला पुन्हा अशोक वाटिकेत घेऊन आल्या. बहुसंख्य वृक्षांनी सुशोभित अशा त्या राक्षस राजाच्या विहारभूमीत पोहोचल्यावर सीतेने क्षणमात्र तिच्याकडे पाहिले आणि ती त्या दोन्ही राजकुमारांचे चिंतन करून महाशोकात बुडून गेली. दशरथ कुमार श्रीराम आणि लक्ष्मण भयंकर सर्पाकार बाणांच्या बंधनात बांधले गेल्यासारखे पकडलेले पडलेले होते. ते रक्तबंबाळ झाले होते आणि फुत्कारणाऱ्या सापांप्रमाणे श्वास घेत होते. त्या दोन्ही महात्म्यांना चहूबाजूंनी वेढून सुग्रीवादी सर्वश्रेष्ठ महाबली वानर शोकमग्न होऊन उभे होते. इतक्यात पराक्रमी श्रीराम नागपाशाने बद्ध असूनही आपल्या शरीराच्या सुदृढपणामुळे आणि शक्तीच्या बळावर मूर्छेतून जागे झाले. त्यांनी पाहिले की बंधू लक्ष्मण बाणांनी अत्यंत घायाळ होऊन रक्ताने माखलेल्या अवस्थेत पडलेला आहे आणि त्याचा चेहराही सुकून गेलेला आहे. ते पाहून ते आतुर होऊन विलाप करू लागले. म्हणू लागले, अरे रे, जरी सीतेची मला पुनर्प्राप्ती झाली तरी मी तिला घेऊन काय करू? माझं हे जीवन सांभाळून तरी काय फायदा आहे? माझा हा पराजित झालेला भाऊ आज युद्धस्थळी पडलेला मला दिसतो आहे. आता कशातच काही अर्थ नाही. मृत्युलोकी शोध घेतल्यावर मला सीतेसारखी दुसरी स्त्री मिळणं एक वेळ शक्य आहे, परंतु लक्ष्मणासारखा सहाय्यक आणि युद्धकुशल बंधू मिळणं शक्य नाही. सुमित्रेचा आनंद वाढवणारा लक्ष्मण जर जिवंत राहिला नाही तर मी वानरांच्या डोळ्यासमोर माझ्या प्राणांचा त्याग करीन. लक्ष्मणाविना जर मी अयोध्येला परतलो तर माता कौसल्या आणि कैकेयीला काय उत्तर देऊ शकेन? आपल्या पुत्राला पाहण्यासाठी उत्सुक झालेली, वासरापासून विलग झाल्यामुळे थरथर कापणाऱ्या गायीसारखी आणि क्रौंच पक्षिणीसारखी रडणारी भेकणारी माता सुमित्रा मला लक्ष्मणासंबंधी विचारेल तेव्हा तिला मी काय सांगू? तिला धीर तरी कुठल्या तोंडानं देऊ? मी यशस्वी भरत आणि शत्रुघ्न यांना कोणत्या मार्गानं समजावू? लक्ष्मण माझ्याबरोबरच वनात आला होता, परंतु मी त्याला तिथंच हरवून त्याच्याविनाच परत आलो आहे, हे कसं बरं सांगू? दोन्ही मातांसह सुमित्रेचा तिरस्कार मी सहन करू शकणार नाही. त्यामुळे मी इथं देहत्याग करू इच्छितो. आता माझ्या जिवंत राहण्याचा उत्साह राहिलेला नाही. माझ्यासारख्या दुष्कर्मी अनार्याचा धिक्कार असो. माझ्यामुळंच हा लक्ष्मण मेल्यासारखा बाणशय्येवर झोपला आहे. लक्ष्मणा, जेव्हा मी अत्यंत खिन्न होतो तेव्हा तेव्हा तूच मला सदैव आश्वासन देत होता, परंतु आज तुझेच प्राण राहिले नाहीत म्हणून तू या दुःखी जीवाशी रामाशी बोलायला देखील असमर्थ झाला आहेस. भाऊ, ज्या रणांगणात आज तू खूपशा राक्षसांना मारून लोळविलंस, त्यांच्यातच शूरवीर असूनही बाणहत होऊन तूही लोळतो आहेस. या बाणशय्येवर रक्तबंबाळ होऊन तू पडला आहेस आणि बाणांनी व्याप्त होऊन अस्ताचलाला जाणाऱ्या सूर्यासारखंच उजळ रूपानं प्रकाशित झाला आहेस. बाणांनी तुझं मर्मस्थल विदीर्ण झालं आहे, म्हणून तुला बोलायचं देखील त्राण उरलेलं नाही. जरी तू बोलला नाहीस तरी तुझ्या डोळ्यांच्या लालीवरून तुला होणाऱ्या मर्मांतक वेदना सूचित होत आहेत. ज्या प्रकारे वनयात्रा करतेवेळी हा महातेजस्वी लक्ष्मण माझ्या मागं मागं आला होता, तसाच मीही यमलोकी त्याच्या मागं मागं जाईन. जो माझा प्रिय बंधू स्वकीय होता आणि सदैव माझ्यासाठी अनुराग आणि भक्तिभाव बाळगीत होता, तोच लक्ष्मण आज या अनार्य रामाच्या दुर्नीतीमुळं या अवस्थेला पोचलेला. मला असा एकही प्रसंग आठवत नाही की जेव्हा वीर लक्ष्मणानं अत्यंत कुपित होऊनही मला कधी कठोर वचन, अप्रिय वाक्ताडन केलं आहे. लक्ष्मण एकाच वेगानं 500 बाणांचा वर्षाव करीत असे. त्यामुळं धनुर्विद्येत तो कार्तवीर्य अर्जुनालाही मागं सारणारा होता. जो आपल्या शस्त्रांनी महात्मा इंद्राची देखील अस्त्र छाटीत असे, तोच हा लक्ष्मण, हा बहुमोल शय्येवर झोपण्यायोग्य पुरुष आज स्वतःच मारला जाऊन पृथ्वीवर झोपलेला आहे. मी बिभीषणाला राक्षसांचा राजा करू शकलो नाही, त्यामुळे माझा हा खोटा प्रलाप मला सदैव जाळीत राहील यात शंका नाही. वानरराज सुग्रीवा, तू याच मुहूर्तावर इथून परत जा, कारण माझ्याशिवाय तुला असहाय्य पाहून रावण तुझी उपेक्षा आणि तिरस्कारच करील. मित्रा सुग्रीवा, सेना आणि सामग्रीसह अंगदाला पुढं करून नल आणि नीलासह तू समुद्र पार करून परत जा. मी लंगुरांचा स्वामी असलेल्या गवाक्षाबद्दल तसंच ऋक्षराज जांबवानाबद्दलही संतुष्ट आहे. तुम्ही सर्वजणांनी युद्धात जो महान पुरुषार्थ प्रकट केला आहे तो इतर कुणालाही दाखविणं दुष्कर होतं. अंगद, मैंद आणि द्विविदांना देखील महान पराक्रमानं प्रकट केला आहे. केसरी आणि संपातीनं देखील समरांगणात घोर युद्ध करून दाखविलं आहे. गवय, गवाक्ष, शरभ, गज तसेच अन्य वानरांनी देखील माझ्यासाठी प्राणांचा मोह सोडून युद्ध केलेलं आहे. परंतु सुग्रीवा, माणसाला दैवाधीन ओलांडून जाणं असंभव आहे. तू माझा परममित्र आहेस, तू माझा उत्तम सुहृद आहेस. या नात्यानं जे काही करता येण्यासारखं होतं ते सारं धर्मवीर पुरुष म्हणून तू केलेलंच आहेस. वानर शिरोमणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून हे मित्रकार्य पार पाडलं आहे. आता मी अशी आज्ञा देतो की तुम्ही सर्वजण तुमच्या इच्छेला येईल तिकडं परत जा. भगवान श्रीरामांचा हा विलाप ऐकून त्या भुरकट डोळ्यांच्या वानरांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यानंतर समस्त सेनांना स्थिरतापूर्वक स्थापित करून बिभीषण ज्या ठिकाणी श्री रामचंद्र विद्यमान होते त्या ठिकाणी परत आला. काळ्या कोळशाप्रमाणे कृष्णकांती असलेल्या त्या बिभीषणाच्या हातात गदा होती. त्याला शीघ्रतेने येताना पाहून सर्व वानर त्याला रावणपुत्र इंद्रजित समजून इकडे तिकडे पळू लागले. इथे 92वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 93वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.